नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजच्या अठ्ठ्याहत्तराव्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. विभूती योग म्हणजेच गीतेतला दहावा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. ओंकार आणि यज्ञ या दोन्ही संकल्पनांविषयी आधीच्या काही अध्यायातून आपण ऐकले आहे, पण या अध्यायात श्रीकृष्ण अर्जुनाला परत काही महत्त्वाची माहिती देतात. तेवढेच नाही तर अजून काही त्यांच्या विभूतींची ओळख सुद्धा ते अर्जुनाला करून देतात. याच विभूतींबद्दल आज जाणून घेऊया. महर्षीणां भृगुरहं गिरामस्म्येकमक्षरं यज्ञानां जपयज्ञोऽस्मि स्थावराणां हिमालयः. अश्वत्थः सर्ववृक्षाणां देवर्षीणां च नारदः गंधर्वाणां चित्ररथः सिद्धानां कपिलो मुनिः. दहाव्या अध्यायातील हे पंचवीस आणि सव्वीस क्रमांकांचे श्लोक. आजच्या भागात या दोन श्लोकातून श्रीकृष्ण अर्जुनाला आपल्या कोणत्या विभूती सांगतात ते बघूया. मागच्या भागात आपण श्रीकृष्णांच्या काही विभूतींबद्दल बोललो. या विभूती म्हणजे रुद्रांमधले शंकर, राक्षसांपैकी यक्ष, आठ वासूंपैकी पावकः आणि पर्वतांमधले मेरू हे सगळे श्रीकृष्णच आहेत. तसेच श्रीकृष्ण हे पुजाऱ्यांमधले बृहस्पती, योद्धांमधले स्कंध आणि सृष्टीतील महासागर आहेत. आज पुढच्या काही श्लोकातून अजून विभूतींबद्दल जाणून घेऊया. पंचवीसाव्या श्लोकात श्रीकृष्ण आपल्या कुठल्या विभूतींबद्दल सांगतात ते बघूया. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, महर्षीणां भृगुरहम. याचा अर्थ म्हणजे सर्व ऋषींपैकी मी महर्षी भृगु आहे. महर्षी भृगु हे ब्रह्मदेवाचे पुत्र म्हणून ओळखले जातात. गरुड पुराण, लिंग पुराण, पद्मपुराण या सगळ्यांमध्ये असे म्हटले आहे की लक्ष्मीदेवी या महर्षी भृगु यांच्या कन्या होत्या. महर्षी भृगु आणि त्यांची पत्नी ख्याती यांची कन्या म्हणजे भार्गवी, जी लक्ष्मीदेवीचा एक अवतार आहे.
महर्षी भृगु यांनी ज्योतिषशास्त्राचे प्रसिद्ध ग्रंथ भृगुसंहिता हा लिहिला होता. सर्व महर्षींपैकी सर्वात प्रभावशाली मानले जाणारे म्हणजे महर्षी भृगु. बाकीचे ऋषी त्यांचा आदर करत. पुढे श्रीकृष्ण म्हणतात की ते पवित्र उच्चार ओम आहेत. मागच्या काही अध्यायांमध्ये आपण ओंकार याचे महत्त्व बघितले होते. जसे की आठव्या अध्यायात भगवान म्हणतात,
ओमित्येकाक्षरं ब्रह्म व्याहरन् मामनुस्मरन् यः प्रयाति त्यजन् देहं स याति परमां गतिम्.
या श्लोकातून श्रीकृष्ण म्हणतात की जी व्यक्ती माझे परमपुरुषाचे स्मरण करत आणि ओम या उच्चाराचा जप करत शरीर सोडून जाते त्या व्यक्तीला परमध्येय प्राप्त होते. ओम हा एक शक्तिशाली मंत्र आहे. असे म्हणतात की ब्रह्म, विष्णू आणि महेश्वर यांच्या शक्ती ओम या मंत्राच्या उच्चारात एकजीव होतात. मांडुक्य उपनिषद हे सर्व उपनिषदांपैकी सर्वात लहान. मांडुक्य उपनिषद हा अथर्ववेदाचा एक भाग आहे. यात फक्त बारा श्लोक आहेत, पण हे बारा श्लोक वाचल्यास, समजल्यास एका व्यक्तीला ओम या उच्चाराची पूर्ण माहिती मिळते. असे मानले जाते की मांडुक्य उपनिषद वाचल्यास आणि समजल्यास आपण मोक्ष प्राप्त करू शकतो. या मांडुक्य उपनिषदातील पहिला श्लोक एखाद्या व्यक्तीला आपल्या जीवनावर चिंतन करायला लावेल.
ओमित्येतदक्षरमिदं सर्वं तस्योपव्याख्यानं भूतं भवद्भविष्यदिति सर्वमोङ्कार एव यच्छान्यत् त्रिकालातीतं तदप्यओङ्कार एव.
याचा थोडक्यात अर्थ असा आहे, ओम हे अविनाशी शब्द हे संपूर्ण दृश्यमान विश्व आहे. त्याचे स्पष्टीकरण खालीप्रमाणे आहे. जे बनले आहे, जे होत आहे, जे होईल, खरोखर हे सर्व ओम आहे. आणि काळाच्या जगाच्या या तीन अस्वस्थांच्या पलीकडे जे आहे ते देखील खरोखर ओम आहे. पुढे श्रीकृष्ण म्हणतात की सर्व यज्ञांपैकी ते जप यज्ञ आहेत. जप करणे याचा सोपा अर्थ म्हणजे एका विशिष्ट मंत्राचे किंवा नामाचे वारंवार आणि एकाग्रतेने उच्चार करणे. जप या क्रियेला धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे.
भगवद्गीतेतील एका अध्यायात श्रीकृष्ण बारा यज्ञांबद्दल सांगतात आणि या सगळ्या यज्ञांपैकी श्रीकृष्ण जप यज्ञ आहेत. यज्ञ करायचे म्हटले की काही सोपे नाही. बऱ्याच गोष्टी तर लागतातच, पण त्याचबरोबर एक पुजारी देखील पाहिजेत. पण जप यज्ञाचे तसे नाहीये. जप म्हणजे भगवंतांचे नामस्मरण, आणि हे नामस्मरण करायला लागते तरी काय? एक शांत मन आणि ध्यान अभ्यासाची तयारी. या दोन्ही गोष्टी तर आपल्याच हातात आहेत. जप केल्याने मनाचे शुद्धीकरण होते. मनात खूप विचार चालू असतील किंवा मन अस्वस्थ असेल तर जप यज्ञ हा एक उत्तम उपाय आहे. गीतेद्वारे आपल्याला हे देखील शिकायला मिळाले. फक्त भगवद्गीतेतच नाही तर रामायणामध्ये देखील जप या संकल्पनेबद्दल लिहिले आहे. कलिजुग केवल नाम आधारा, सुमिरी सुमिरी नर उत्तरे पारा. या श्लोकाचा अर्थ असा आहे, कलयुगात जप हा ईश्वर प्राप्तीचा सर्वात वेगवान आणि सोपा मार्ग आहे. श्लोकाच्या शेवटी श्रीकृष्ण म्हणतात, स्थावराणाम हिमालयः,
म्हणजे श्रीकृष्ण स्वतः हिमालय हा पर्वत आहेत. हिमालय हे पर्वत स्थिरतेचे प्रतीक आहे. गंगा आणि यमुना या पवित्र नद्यांचा उगम हिमालयातून होतो. या पर्वताचे महत्त्व आपल्याला इथे समजते आणि हे पर्वत म्हणजे भगवंतांच्या विभूतींपैकी एक. आता आपण सव्वीसाव्या श्लोकाकडे वळूया. श्रीकृष्ण Arjun आला म्हणतात की ते अश्वत्थ हे झाड आहेत, ज्याला आपण पिंपळाचे झाड म्हणून सुद्धा ओळखतो. गीतेतील पंधराव्या अध्यायात आपण याच अश्वत्थ झाडाबद्दल अजून जाणून घेणार आहोत. या अध्यायाचा पहिलाच श्लोक बरेच काही सांगून जातो. श्री भगवानुवाच ऊर्ध्वमूलमधःशाखम अश्वत्थं प्राहुरव्ययम छंदांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. या श्लोकाचा अर्थ असा आहे, एका अश्वत्थ वृक्षाची मुळे वर आणि फांद्या खाली असतात. त्याची पाने म्हणजे वैदिक स्तोत्रे आहेत आणि ज्याला या वृक्षाचे रहस्य माहीत आहे तो वेदांचा जाणकार आहे.
पुढे श्रीकृष्ण म्हणतात की देवऋषींमध्ये ते नारद मुनी आहेत. देवलोकात गंधर्वांपैकी ते चित्ररथ आहेत. तसेच कपिल मुनी हे देखील श्रीकृष्णांच्या विभूतींपैकी एक. कपिल मुनी यांनी सांख्ययोग हे तत्त्वज्ञान आपल्यासमोर मांडले. हे सांख्ययोग म्हणजे वास्तविकतेचे स्वरूप आणि मोक्षाचा मार्ग दाखवते. आजच्या भागातून आपण श्रीकृष्णांच्या अजून काही विभूती जाणून घेतल्या. तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल, या विभूती धारण करणाऱ्या व्यक्ती मानवांच्या स्वभाववृत्तीमध्ये एक साम्य आहे. ते सत्य किंवा धर्म याला सर्वोच्च मानतात आणि हीच गोष्ट शिकण्यासारखी आहे. श्रीकृष्णांच्या अजून काही विभूती जाणून घ्यायला भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.